डिसेंबरच्या नववर्ष उजाडण्याआधी स्वागतासाठी ठाण्यात जोरदार तयारी सुरू झाली आहे. दरवर्षी 31st सेलिब्रेशनच्या नावाखाली विविध पार्ट्यांचं आयोजन केलं जातं. अनेकदा पोलिसांची नजर चुकवून रेव पार्ट्या देखील केल्या जातात. या पार्श्वभूमीवर अंमली पदार्थांची विक्री रोखण्यासाठी ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेने धडक कारवाईला सुरुवात केली आहे. ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेने एकाच्या मुसक्या आवळून त्याच्याकडनं तब्बल 5 कोटी 50 हजार रुपयांचा चरस हा अंमली पदार्थ जप्त केला आहे. त्याने हा चरस एका नेपाळी व्यक्तीकडनं खरेदी केला होता. त्यामुळे या प्रकरणात नेपाळी कनेक्शन असल्याचं बोललं जात आहे. शनवर अनवर अली असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून तो पश्चिम बंगाल येथील रहिवासी आहे. साकेत बाळकुम मार्गावरील पाडा क्रमांक 2 येथे अंमली पदार्थ घेऊन एक जण येणार असल्याची माहिती गुन्हे अन्वेषण विभागाला मिळाली होती. त्यानुसार सापळा रचला असता त्याच्याकडे 5 कोटी 50 हजार रुपये किमतीचा चरस आढळून आला आहे.
गुन्हे शाखा घटक 5चे पोलीस निरीक्षक सलील भोसले, API Bhushan Shinde, API Gavit आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली होती की कोलकाता, पश्चिम बंगाल येथून एक इसम ठाणे येथे चरस हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगानं ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्यामध्ये संशयित इसम शनवर अली, राहणार कोलकाता, पश्चिम बंगाल यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून 5 किलो 50 ग्रॅम चरस हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला, ज्याची किंमत अंदाजे 5 कोटी 50 हजार इतकी आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.